समाजाच्या विविध घटकासाठी काम करणारे सामाजिक कार्यकर्ते तथा अजिंठा फाउंडेशनचे अध्यक्ष अजय सावंत यांचा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी थाटात संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील वाढदिवसाचे औचित्य साधून सावंत यांनी गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या, कंपास बॉक्स तसेच शालेय दप्तर वाटप करण्याचा संकल्प केला असून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी कोणताही पुष्पगुच्छ न आणता गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी शालेय साहित्य द्यावे, तसेच मी देखील दरवर्षीप्रमाणे अनाथ आश्रमांना मदत करून माझा वाढदिवस साजरा करणार असल्याचे प्रतिपादन अजय सावंत यांनी केलं होतं. आपण ज्या समाजात राहतो त्या समाजाप्रती आपले दायित्व लक्षात घेऊन समाजातील वंचित घटकांना मदत मिळावी या हेतूने हा उपक्रम राबवण्यात येणार असल्याचे अजय सावंत यांनी सांगितले आहे. अक्षय शिंदे, Aamchi MUMBAI live, कल्याण.
2 जूनला माझा वाढदिवस असतो. दरवर्षीप्रमाणे मी सामाजिक उपक्रम हा राबवत असतो. मी माझ्या सर्व मित्रांना आणि माझ्या कल्याणमधील सर्व नातेवाईक यांना सर्वांना, सामाजिक जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांना एक आव्हान करत असतो की माझ्या वाढदिवसानिमित्त तुम्ही मला भेटवस्तू म्हणून एक शालेय वस्तू द्या आणि दरवर्षीप्रमाणे तसेच सगळे शालेय वस्तू देतात आणि त्या शालेय वस्तू आम्ही अजिंठा फाउंडेशनच्या वतीने काही गरजू विद्यार्थ्यांना आम्ही दरवर्षी देत असतो. वाढदिवसाला वायफळ खर्च न करता एक सामाजिक उपक्रम राबवावा हा या उद्देशाने आम्ही अनेक वर्षापासून हा उपक्रम राबवतो आणि तो दरवर्षी तो उपक्रम सक्सेसही होतो. माझे जे जेवढे मित्र आहेत, अनेक पक्षातील माझे मित्र आहेत, काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, काही व्यवसाय क्षेत्रातले आहेत, ते सर्वांनी आज शालेय वस्तू आज इथे आणलेल्या आहेत आणि शेकडो विद्यार्थ्यांना मला यावर्षी त्या शालेय वस्तूंच्या माध्यमातून मदत करता येईल. आणि मी पुन्हा एकदा इथं आलेल्या सर्व लोकांना खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी वेळात वेळ काढून इथे आले. कुणी मला सोशल मीडियाच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या, कुणी मला प्रत्यक्षात फोन करून आणि प्रत्यक्षात भेटूनही दिल्या. मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
आजचा आनंदाचा दिवस आहे. अजय सावंत यांचं नाव, यांची प्रसिद्धी आज कल्याण शहर, कल्याण तालुका आणि ठाणे जिल्ह्यामध्ये झालेली आहे. एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आणि अन्यायाला प्रतिकार करणारा एक कार्यकर्ता म्हणून त्यांची आज इमेज तयार झालेली आहे. आणि या अन्यायाच्या बाबतीमध्ये जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे अजय सावंत अशी परिस्थिती आज कल्याण तालुक्यामध्ये झालेली आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये आज आपण इथे गर्दी पाहिली असता आपल्या लक्षात येईल की अजय सावंत यांची लोकप्रियता या ठिकाणी वाढलेली आहे. परंतु ही आपोआप वाढलेली नाही आहे. हे अंगावर घेण्याचं जे काम आहे, अन्यायाच्या विरोधामध्ये लढण्याची जी तयारी आहे, त्याचं एक प्रतीक म्हणून एक ब्रँड म्हणून अजय सावंत हे नाव तयार झालेलं आहे. म्हणून आजचा त्यांचा जो संकल्पसुद्धा जो आहे की सामाजिक कार्य करताना वाढदिवसाच्या दिवशी जास्त खर्च न करता तो खर्च गोरगरीब विद्यार्थ्यांच्या कारणी लागला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. परंतु तरी मी हे सुचवू शकतो, एक त्यांना सूचना करतो की पुढच्या वाढदिवसाला तुम्ही दोन मुली तरी दत्तक म्हणून घ्या, शैक्षणिक दत्तक घ्या आणि त्याचं कॉलेजपर्यंत शिक्षण पूर्ण करा. अशा प्रकारची मी माझी भावना व्यक्त करतो. तिथेच थांबतो.